दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त देवळाली परिसरात ठिकठिकाणी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. हर हर महादेवच्या गजरात परिसरातील शिवमंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्ताने धार्मिक विधिवत पूजा व दुग्धाभिषेक करत भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. येथील गवळीपाडा भागातील प्राचीन मनोकामनेश्वर महादेव मंदिरात पुजारी मेंद्रे यांच्या हस्ते पहाटे 5 ते 6 महाभिषेक व शिवलिंग पूजन, त्यानंतर महाआरती, दुपारी महिला भजनी मंडळाचे भजन आणि रात्री पुन्हा महाआरती असे कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली होती. मात्र भाविकांनी सकाळपासूनच रांगेतून दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी दर्शनाबरोबरच खिचडी, दूध, केळी आदी प्रसादांचा लाभ घेतला. तर सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनीही दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेत नागरिकांशी संवाद साधत आढावा घेतलाय. तर सुरेश कदम, खंडेराव मेढे, प्रदीप गुरव, शामराव कदम, प्रकाश यादव आदींसह भाविकांनी दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतलाय. वडनेर रोडवरील विद्याविनय सोसायटी येथील श्री विश्वेश्वर महादेव मंदिरात महाभिषेक करत खिचडी वाटप करण्यात आली आहे. तसेच सह्याद्रीनगर येथे स्वयंभू महादेव मंदिरात पहाटे गंगेच्या पवित्र जलाशयाने महादेवाचा अभिषेक करत गंगाजल पूजन, कावड मिरवणूक काढण्यात आली. तदनंतर महाआरती घेऊन महाप्रसादाचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. AB News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.